Good morning. Maggi Maggi. भाकरी झाल्या, भाजी झाली आणि जाळ कोण लावायचं त्याला, आणि नाश्ता चालू इकडं. कपडे पडल्यात, दिवस कुठं आलाय. तुमचं उरकलं का हो? तुमचं उरकलं? हा उरकलं, उरकलं का? उरकलंय उरकलंय. भाकरी झाल्यात, वरण केलंय, अंडी शिजाय घातल्यात. घरात बाळ हातरुणा तसंच आहे अजून. चला घ्या खाऊन, उरका पाटपाट. टाटा टाटा टाटा. हा माझा पण पसारा पडलाय अजून हो का तसाच. आज लय उशीर झालाय आवरायला आणि उरकायला. चला घ्या उरकून, जायचंय. तोडलंय मरणाचं, ट्रॅक्टर लावायचं आहे सगळं तोडून मग भरायचंय. नुसतं जाऊन निवांत नाही बसायचं बायांनो, जाऊन तिथं बांधायचंय आणि मग भरायचंय.
ही बघा तिकडं बॅटरी लागती ना, तिकडं पोरं गेल्यात बघायला बरं का. आणि हो का इकडं काहीतरी कोप्याच्या मागणं खूप मोठं पळत गेलं तिकडं आणि कुत्री पण खूप भोकत्यात. हो का इकडं पण साईडला पण असं लय म्हणजे लय कुत्री भोकत्यात का म्हणून काय माहिती. इथनं काहीतरी काळं भंगार असं कोप्याच्या पाठीमागून पळून गेलेलं बघितलंय आम्ही. माझा भाऊ काठी पण घेऊन पुढं गेलता, पण ती लय फास्टमध्ये पळत गेलतं. हो का अशी लाईट आहे, बाहेर पूर्ण अंधार आहे आणि बाहेरच आहे. आणि त्यांनी बघितलंय म्हणून नेमकं काय आहे ते बघायला ते गाडीवर गेल्यात बघा. तो का तिकडं गाडी गाडी पडली पण तिथं. मग काय झालंय काय माहिती, पुढं पण जायला भीती वाटते, बॅटरी पण नाही आमच्यापाशी. तो का तिथं गाडी पडली होती, मग ती जनावर त्यांच्याकडं आलं का काय झालं काहीच माहीत नाही नेमकं काय चाललंय तिथं. दोघं तिघंजण गेल्यात बघायला आणि आम्ही इथनंच बघतोय. कुत्री पण एवढी भोकत्यात, कुत्री तिकडे भोकत भोकत त्याला पळवीत नेतात तिकडं, परत पळ पळतच कुत्री येतात. मग काय भानगड आहे काहीच समजेना. दोन चार दिवस झालं असंच चालू आहे. आता साडे दहा पावणे अकरा वाजल्यात. खूप भीती वाटते आणि सर्वजण बाहेर येऊन अशी बघतोय आम्ही काय लहान लहान लेकरं तर भीती वाटते. कोप्यांना दारं नाही काय नाही काय नाही, असंच उघडंच आहे सगळं. गाडी आता आली इकडं, काय आहे काय माहिती नेमकं. गाडी पडली होती तिथं.
दोन तीन मिनटं झालं बहुतेक ती तिथंच आहेत अजून. गाडी इकडं पण येईना, पण गाडी पडली होती तिथं. मग ती जनावर आलतं का काय झालं काही समजाना नेमकं. आता आली गाडी, बघूया काय होतंय.
पोळी टाके आणि शेणा त्याला मारणं होईना तर पोळीच टाक ना.
काय झालं काय माहिती. आता हे रात्रभर असं चालतं रोज.
तुम्हाला लाजा बिजा वाटतात का नाही पोरांना इथं घेऊन डांबरीच्या कडेला बसायला? हा, एवढली एवढली लेकरं रस्त्याच्या कडेला पळाल्यावर तिकडे चाललंय एक दमादमाने हळूहळू तिकडे रस्त्याला दगड हानी दगड हानी. आणि इथं मकाच्या शेजारी जरा पोरं बिरं बघा, नाही तर येईन वाघ तिकडून हळूच. टाकू नका अजिबात पोरांना खाली. रस्ते रस्त्याच्या कडेला एक तर वाघ आणि इकडून येऊ का इकडून येऊ केलंय. इकडं हाय पटाण, इकडं बी पलीकड तुरी.
चला आपण जाया ना इकडे त्या मकान कसं जाय. चला ये.
काय नाही तुरी पळा.
हम्म.
विचारित का विचारत रे.
इकडं चाललंय ऊसाचं नियोजन, कसं तोडायचं काय. कोण म्हणतं आठ हजार एक, कोण म्हणतं दहा हजार, कोण म्हणतं दोनशे पा काय दोनशे काय दोनशे पासष्ट.
नाही रे, चल मी चालले बाबा त्या ना जमलं काय तुम्ही.
तुम्ही पिशवी नाही ती काय ती आहे
तिकडं.
का तिकडं ठेवी.